नमस्कार मंडळी, राम राम मंडळी. हा माझा यूट्यूबवरचा पहिलाच व्हिडिओ आहे. तर त्यासाठी मी तुम्हाला आता आधी व्हिडिओचा पहिलाच व्हिडिओ असल्यामुळे मी तुम्हाला आधी चला आधी आमचं तुम्हाला शेत दाखवतो मी. तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो चला व्हिडिओला सुरुवात करूया आपण. हा आहे मित्रांनो आपला ऊस आहे. हा हा साडेचार फुटी सरी सोडून आपण हा ऊस लावलेला आहे. दोन महिन्याचा ऊस आहे मित्रांनो. ह्याला खोडवा फुटवा वगैरे ह्याचा एकदम मस्त असा फुटलेला आहे ह्याला मित्रांनो, हे बघा. आणि आपण यात मका पण लावलेली आहे आपल्या घरच्या लक्ष्मीसाठी, म्हणजेच जनावरांच्यासाठी खास ही मका लावलेली आहे मित्रांनो. मका पण अशी मस्त अशी मका आलेली आहे. हे बघा मित्रांनो, हे बघा मित्रांनो, छान असा हा ऊस आलेला आहे आपला. हे बघा मका वगैरे एकदम अशी मस्त अशी मका आलेली आहे लावलेली. ऊस तर एकदम काळा कुट्ट आणि असं फुटवा वगैरे मस्त एकदम छान असा फुटवा आलेला आहे याला. हे बघा, हे मित्रांनो आपल्या घराचे शेताचे हे खरे मालक हे आहेत, कारण ह्यांच्या एवढे इमानदार तुम्हाला कोणी सुटा कोणी भेटणार नाही. कारण हा प्राणी एकदम असा इमानदार आहे की बस ह्याच्याशिवाय शेताला आणि घराला शोभा नाही. प्रत्येक शेतकऱ्याकडे हा तुम्हाला प्राणी हा दिसेलच. हे बघा मित्रांनो, संध्याकाळचे सहा साडेसहा वाजलेले आहेत, त्यामुळे पक्षीसुद्धा आपापल्या घराकडे निघालेले आहेत मित्रांनो. हे बघा, जिकडे बघेल तुम्हाला असं चिवचिवाट पक्ष्यांचा घरी जातानाचा आवाज ऐकू येतच असेल मित्रांनो. चांदूमामा पण निघालेले आहेत मित्रांनो. हे बघा. तर मित्रांनो हे आहे आपल्या घरासमोरील बगीचा. हे बघा ना मित्रांनो, शोची झाडं, फळांची झाडं, हे असा आपला घरासमोरचा बगीचा आहे. हा आपले घर आहे मित्रांनो. हे बघा आपले हे घर आहे, मी इथं राहतो. घरासमोर सुद्धा इथं मला मस्त अशी फुलांची झाडं, जांभळाची झाडं दिसतील. हे बघा, ही आपल्या घरच्या खऱ्या लक्ष्मी आहे. ह्यांच्याशिवाय मित्रांनो घराला अजिबात शोभा नाही. हे जे प्लॉट आहे मित्रांनो, हे नवीन ऊसाची लागण आहे. ही चार फुटी सरी सोडलेली आहे मित्रांनो. हे आता जस्ट एक चार दिवस झाले ही ऊसाची लागण करून. ह्याच्यामध्ये पण आपण ऊस लावलेला आहे, ऊसामध्ये मका लावलेली आहे. हे बघा ना मित्रांनो, आणि एक कोंब फुटा लागले आहेत आता एक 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 कुठं तर. हे बघा, एक हा जो प्लॉट दिसतो मित्रांनो, हा जाणारा ऊस आहे. हे बघा, हा ऊस जाणारा आहे. हा आता जायला एक आठ दिवसात. हे बघा ना.
संध्याकाळचं वातावरण झालेलं आहे मित्रांनो. आता हे हे आपल्या घरच्या लक्ष्मी संचासाठी हे खाद्य आहे त्यांचं घास. हे आपल्या ऊसाच्या मध्ये बांधावरती जे फळांची झाडं आहेत, आंब्याचे, परत हा नारळाचं झाड आहे मित्रांनो, सीताफळाचे झाड आहे. एक आता एक दोन एक दोन वर्षांनी ह्याला पण फळं लागणार मित्रांनो. हे बघा पुढं आहेत जांभळीची झाडं आहेत, एक तीन झाडं आहेत जांभळीचे. हे बघा मित्रांनो, ही जांभळीची झाडं आहेत सर. हे बघा झाडांना पण ह्या एक दोन वर्षात फळ लागल, जांभळं लागणार. तर मित्रांनो हे आहे आपलं शेत आणि घर. तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून साईडचं बेल आयकॉन नक्की दाबा, म्हणजे येणारे प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. कारण मित्रांनो हे तुम्हाला ह्या चॅनलवर सर्व गावाकडील माहिती, गावाकडील मज्जा, गावाकडचे वातावरण आणि गावाकडची यात्रा वगैरे सर्व हे गावातील जे राह लोकांची राहणीमान, त्यांची राहण्याची पद्धत हे सर्व दाखवणार आहे. नमस्कार.